पालकाची भाजी खाऊन खाऊन खूप कंटाळा आलेला आहे, मग पालकाची चटणी बनवूया. तर आजची आपली रेसिपी आहे पालकाची चटणी. वेगवेगळ्या पालकाच्या भाज्या तर आपण नेहमीच ट्राय करतो, पण कधीतरी अशी पालकाची चटणी नक्की ट्राय करा, खूप छान लागते, खूप चटपटीत बनते. खरं तर ही एक साऊथ इंडियन चटणी आहे जी की खूप भन्नाट बनते. रेसिपी खूप सोपी आहे, अगदी 10-12 मिनिटात बनवून तयार होते. चला तर वेळ न दवडता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी Priya तुमचं मनापासून स्वागत करते कुक विथ Priya या यूट्यूब चॅनलवर. तर ही चटणी बनवण्यासाठी आपल्याला हवा आहे पालक. इथं मी अगदी एक वाटी इतका पालक चिरून घेतलेला आहे, बारीक स्वच्छ धुतले होते पानं, त्याला बारीक चिरलेला आहे आणि ह्या पालक आपला तयार आहे. त्यानंतर घ्यायचा आहे दोन मोठी कांदी कापून घेतलेली आहे, त्याचबरोबर लसूण आहे, दोन हिरव्या मिरच्या आहेत. लसूण जो आहे तो त्याची साल मी काढलेली नाही, या चटणीमध्ये हा लसूण अशाच प्रकारे टाकतात. तर ही जी दोन मोठी कांदी कापून घेतली आहे ती रफलीच कापून घेतलेली आहेत, ती मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याचबरोबर लसूण आणि मिरच्याही टाकून घ्यायच्या आहेत. आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लाल तिखट. जर तुमच्याजवळ रंगासाठी तुम्ही बेडगी मिरची पण वापरू शकता, बेडगी मिरचीचं लाल तिखट किंवा काश्मीरी लाल मिरची पण वापरू शकता. इथं मी घरात जी अवेलेबल असते ती लाल तिखट घेतलेली आहे एक चमचा. आणि त्याचबरोबर आपल्याला हे अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक अशी पेस्ट नाही बनवली, थोडंसं मिक्सर चालू बंद करत अशा प्रकारे एक वाटण बनवलेलं आहे. आणि आता टाकायचं आहे कढईमध्ये तेल. जसं आपण फोडणीला वापरतो त्यापेक्षा थोडंसं कमी हे तेल घ्यायचं आहे. आणि इथे हे तेल गरम झालं की यामध्ये मोहरी, त्याचबरोबर जिरं टाकायचं आहे. मोहरी छान फुलली की त्यामध्ये जिरं टाकूयात. आणि यामधला सिक्रेट इन्ग्रेडियंट जो आहे तो म्हणजे उडदाची डाळ आणि चण्याची डाळ. तर दोन्ही समप्रमाणात एक एक चमचा घ्यायचे आहेत. तर इथे मी घरची जी डाळ आहे उडदाची ती घेतलेली आहे आणि यामध्ये टाकायची आहे चण्याची डाळ एक चमचा. तर दोन्ही छान खरपूस होईपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तेलामध्ये परतून झाले की 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या टाकायच्या आहेत. लाल सुक्या मिरच्यांची फोडणी मस्त लागते या चटणीला. तर इथं मी 3 लाल सुक्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत आणि त्या तेलामध्ये टाकल्या आहेत. आणि यामध्ये आता टाकायचं आहे जे आपण वाटून घेतलेलं आहे मिक्सरला वाटण, कांदा लसूण आणि मिरचीचं, ते याला छान तेल सुटेपर्यंत अगदी 2 ते 3 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे.
आणि यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत, पण त्या अगोदर मी जे मिक्सरला पाणी टाकलं होतं ते टाकलेलं आहे थोडंसं 2-3 चमचे आणि याला परतून घेऊयात. यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे अगदी पाव चमचा आणि सगळं मीठ मी इथेच टाकून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला मीठ ॲड करायचं नाही भाजीमध्ये किंवा या चटणीमध्ये. तर इथे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिठाने आपला जो कांदा आहे तोही लवकर शिजेल. आता इथं धनेपूड टाकूयात 1 चमचा, असेल तर जिरेपूडही तुम्ही टाकू शकता. आणि अगदी पाव चमचा इतकी हळद टाकलेली आहे. लाल तिखट मी इथं टाकणार नाही, कारण अगोदरच आपण लाल तिखटाचा वापर भरपूर केलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल लाल तिखट तर जास्त तर तुम्ही इथं थोडंसं टाकू शकता. आणि त्यानंतर थोडंसं मिक्स करायचं आहे, 2-3 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. तर याला छान तेल सुटलेलं आहे. आता पालक टाकूया त्यामध्ये. तर पालक आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे आणि याला छान मिक्स करायचं आहे या वाटणामध्ये. तर हे बघा अशा प्रकारे हे मिक्स झालेलं आहे. आता याला आपण झाकून ठेवणार आहोत अगदी 5 ते 7 मिनिटासाठी लो फ्लेमवर. आणि आता जवळपास 6 मिनटं झालेली आहेत आणि हे बघा अशा प्रकारे आपली ही पालकाची चटणी आहे ती अशा प्रकारे झालेली आहे. अगदी एखाद मिनटं आपण याला परतून घेऊयात, खालेवरे करून घेऊयात आणि तयार होईल आपली पालकाची चटणी. खायला खूप छान लागते ही चटणी, नक्की एकदा ट्राय करा. तर याला काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. खूप चटपटीत अशी खायची इच्छा झाली आणि घरात जर पालक असेल आणि तुम्हाला त्याची भाजी नक्कीच खावाटत नसेल तर अशा प्रकारची चटणी बनवून नक्कीच खा, खूप छान लागते. तर किती सुरेख कलर आलेला आहे आपल्या चटणीला आणि ज्या आपण लाल मिरच्या टाकलेल्या आहेत सुक्या त्यामुळेही याला खूप छान चव येते. त्याचबरोबर जे लसणाच्या काचळ्या आपण शिलून नाही टाकल्या त्यानेही खूप छान चव येते या चटणीला. तर नक्की ट्राय करा, सगळ्यात सोपी चटणीची रेसिपी आहे. तर आवडली रेसिपी तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.